इथे दोन कच्चे बटाटे साल काढून घेतले. बाऊलमध्ये पाणी घेतलेलं आहे. बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बटाटा किसताना तो वरून खाली असा किसायचा आहे, म्हणजे बटाट्याचा किस छान लांब लांब असा आपल्याला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता अगदी आपला बटाट्याचा किस जो आहे ना तो अगदी छान असा लांब आहे, म्हणून आपल्याला बटाटा किसताना वरून खाली असा किसायचा आहे. इथे आता आपला बटाटे दोन्ही छान किसून झालेत. आपल्याला बटाट्याचा किस तीन ते चार वेळा चांगला धुवायचा, म्हणजे बटाट्याच्या किसमध्ये जो काही स्टार्च असतो तो निघून जाईल. तुम्ही इथे बघू शकता पाणी अगदी किती नितळ आहे. असंच आपल्याला बटाटा तीन ते चार वेळा धुवून घेतल्यामुळे सगळा स्टार्च निघून जाईल आणि छान आपल्याला पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस मिळेल. बटाट्याचा किस पाण्यातून काढून दाबताना सुद्धा तुम्ही इथे बघू शकता दोन हाताच्या मध्ये घेऊन दाबून ह्यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचा आहे. असा दाबल्यामुळे बटाट्याचा किस तुटणार नाही, जसा लांब लांब आहे तसाच आपल्याला तो मिळेल. आपल्याला बटाट्याचा किस पाण्यातून काढून झाला की तो चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात ह्यामध्ये पाणी नाही. आपल्याला ह्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. मी इथे अर्धा चमचा धना पावडर, चार चमचे कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. आता हे मसाले, कोथिंबीर, मीठ आपण छान भजीच्या किसमध्ये मिक्स करून घेतले. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी सुद्धा चालेल. दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. जे बटाट्याची साईज लहान मोठी असेल त्यानुसार पीठ कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. दोन चमचे बेसन, दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतले, ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पाण्याचा वापर मी इथे अजिबात केलेला नाही. पाणी आपल्याला अजिबात घालून घ्यायचं नाही. बटाट्याचा किस आहे त्याला पाणी सुटतं, त्यामध्येच मी हे पीठ मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक ते दोन टेबलस्पून पाणी ह्यामध्ये घालू शकता, पण शक्यतो पाण्याचा वापर करू नका. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. ते भजी मी तेलामध्ये घालत आहे. तुम्ही बघू शकता मी पातळ असे हे भजी घालत आहे. पातळ भजी घातल्यामुळे भजी छान आतपर्यंत तळले जातात आणि जसे कांदा भजीचे भजी तयार होतात तसे छान कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम असे बटाट्याच्या किसपासून भजी तयार होतात. बटाट्याचे तुम्हाला तेच तेच भजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एकदा असे छान कुरकुरीत बटाट्याचे भजी करून बघा. गॅस लो टू मीडियम ठेवून छान कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावरती आपण हे भजी तळून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. भजी तळताना जास्त डार्क रंगावरती भजी तळू नका. भजीचा रंग जरी बदली झाला तरी सुद्धा चवीमध्ये फरक पडतो. तुम्ही इथे बघू शकता अजिबात समजणार सुद्धा नाही की हे बटाट्याचे भजी आहेत. अगदी कांदा भजीसारखे दिसायला आणि चवीला अप्रतिम असे तयार झालेत.
ते पालक धुवून पुसून घेतलेला आहे. पालकची पानं फोल्ड झालेली वाकडे तिकडे असतील तर ती हाताने सरळ करून घ्या. इथे आता मी एक वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, एक चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्या भजीमध्ये अजिबात मसाला, हळदीचा वापर केलेला नाही. हळद घातली की भजीचा रंग काळपट होतो, म्हणून मी ह्या पालकच्या भजीला हळदीचा वापर केलेला नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे मसालासुद्धा घालू शकता किंवा मिरची ठेचून घातली तरीसुद्धा चालेल, त्यामुळे सुद्धा भजी चवीला अप्रतिम असे होतात. इथे आता हे पीठ आपल्याला जसं आपण भजीचं बटाट्याच्या भजीचं पीठ तयार करतो ना, तसंच आपल्याला हे पालकच्या भजीचं पीठ सुद्धा तेवढंच सैल ठेवायचं आहे. मी इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं स्मूथ असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इतपत हे सैल आहे. तेल चांगलं गरम करून घेतलंय. आपल्याला तेल गरम झालंय का ते चेक करायचंय. तेल आपलं अगदी छान गरम झालेलं आहे. पीठ घातल्याबरोबर बुडबुडे आले म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवूनच आता हे भजी तळून घ्यायचे आहेत. जे पालकची पानं आहेत ती पिठामध्ये अशी चांगली घोळवून घ्यायची. त्यानंतर असं पान उभं पकडायचं, एक्स्ट्राचं पीठ असेल ते निघून जाईल. म्हणजे भजी आहेत ना त्याला पीठ जास्त लागणार नाही. पीठ जास्त झालं तरी भजी कुरकुरीत होत नाही, सगळं पीठ पीठच खाताना लागतं. छान दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे. पालकचे भजी कधी जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही. इथे आता तुम्ही बघू शकता आपले दोन्ही साईडनी छान भजी तळून झालेत. भजी करताना त्यामध्ये मी हळदीचा वापर अजिबात केलेला नाही. मार्केटसारखे भजी तुम्हाला करायचे असतील तर हळदीचा वापर करू नका. हळद घातल्यामुळे भजीला जास्त लालसर काळपट असा रंग येतो. तुम्ही इथे भजीचा रंग बघू शकता, अगदी मार्केटमध्ये जसे पालकचे भजी मिळतात तसाच भजीला रंग आलेला आहे. असे आपले भजी तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज बघा, तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल. आता आपण करणार आहोत पालकच्या भजीचा प्रकार दुसरा. एक चुडी पालक साफ करून धुवून बारीक चिरून घेतले. त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. पाव चमच्यापेक्षा थोडा कमी मी ओवा घेतलाय. ओवा आपल्याला हातावरती चुरून घ्यायचा म्हणजे त्याचा स्वाद जास्त येईल. ओवा घालून घेतला. आपल्याला ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे एवढी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे पालकची भजी चवीला छान लागतात, म्हणून आपल्याला दोन चमचे एवढी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपल्याला हे सर्व ते पालकमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला बेसन पण घ्यायचं आहे. मी एक वाटी बेसन घेतलं आहे, पण बेसन आपल्याला सगळं एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं करूनच आपल्याला ह्यामध्ये बेसन घालायचं आहे. पालकला आपलं असं पाणी असतं, म्हणून पाण्याचा वापर आपल्याला अजिबात ह्यामध्ये करायचा नाही, म्हणजे भजी अगदी छान कुरकुरीत तयार होतील. इथे आता सुरुवातीला दोन ते अडीच चमचे एवढं बेसन मी आता इथे घालून घेतलेलं आहे.
बेसन जास्त घालायचं नाही, पालक असा भजीमध्ये छान दिसला पाहिजे म्हणून आपल्याला बेसन जे आहे ना ते थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. जसं आपण कांदा भजीचं पीठ तयार करतो तसंच आपल्याला हे पालकच्या भजीचं पीठसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. मी इथे बेसन घालून मिक्स करून घेतले. अजून मी दोन चमचे एवढं बेसन ह्यामध्ये घालून घेणार आहे. आपल्या पालकला बाइंडिंग येईल एवढंच आपल्याला ह्यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. इथे आता मी अजून दोन चमचे बेसन घालून मिक्स करून घेते. मी तेलसुद्धा गरम करायला ठेवले. तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. दोन चमचे पीठ घालून मिक्स करून घेतले. आपल्या इथे छान पालकच्या भजीचं पीठ तयार झालेलं आहे. मी इथे सुरुवातीला दोन हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे. मिरच्या धुवून पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मिरचीला मध्ये चीर देऊन घ्यायची आणि छान मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे. मिरची तळली की त्यावरती आपल्याला थोडंसं मीठ भुरभुरवायचं आहे. आपल्याला पालकच्या भजी घालताना तुम्ही इथे बघू शकता, आपल्या तीन बोटाने आपल्याला पीठ घ्यायचे आणि अंगठ्याने आपल्याला ते पीठ तेलामध्ये सोडायचं आहे. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही इथे बघू शकता. त्यामुळे पालकच्या भजी छान पातळही होतील आणि छान कुरकुरीत असे तयार होतील. तुम्हाला जर चमच्याने घालून घ्यायचे असतील तर तुम्ही चमच्याने सुद्धा हे भजी घालू शकता, पण हाताने घातलात तर छान पातळ असे भजी आपल्याला घालता येतात. भजी आपल्याला एका साईडने तळून झाले की दुसऱ्या साईडने तळायचे आहे. गॅस मी इथे लो टू मीडियमच ठेवलेली आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत हे पालकचे भजी आपण तळून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, जास्त पीठ अजिबात दिसत नाही, तर आपला पालक जो आहे ना तो भजीमध्ये अगदी छान असा दिसत आहे. आता भजी आपले सगळे छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतले. आपल्याला भजी काढून घ्यायचे आहेत. आपण अजिबात ह्यामध्ये सोडा इनो वापरलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही भजीचा आवाज ऐकाल त्यावरूनच तुम्हाला समजेल की आपले भजी किती कुरकुरीत असे तयार झालेत. भजीचा रंग बघा, रंगही भजीला किती छान आलेला आहे. जसे मार्केटमध्ये पालकच्या पानाचे असे भजी मिळतात तसे भजी आपले तयार झाले आणि पालक चिरून सुद्धा आपण छान भजी तयार केलेले आहेत. आपण पालकच्या दोन्ही रेसिपी केल्या भजीच्या, त्यामध्ये सुद्धा आपण अजिबात सोडा घातलेला नाही, तरी सुद्धा आपले दोन्ही भजी अगदी छान कुरकुरीत तयार झालेत. मुगाची डाळ धुवून एक तास भिजत ठेवली होती. एक तासामध्ये मुगाची डाळ चांगली भिजली जाते. त्यानंतर आपल्याला त्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. डाळ अशी मी एका चाळणीमध्ये काढून घेतली, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, सात आठ लसणीच्या पाकळ्या, एक चमचा जिरं. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात मुगाची डाळ आपल्याला घालून घ्यायची. मुगाची डाळ मिक्सरला फिरवताना जास्तीची नाही घालायची, थोडी थोडी फिरवून घ्यायची. पाण्याचा वापर अजिबात आपल्याला इथे करायचा नाही. मिक्सरला मुगाची डाळ फिरवताना मिक्सर चालू बंद करत फिरवायचा आणि थोडंसं आपल्याला हे जाडसरच ठेवायचे. डाळ डाळ अशी थोडी ती दिसली पाहिजे. जे जसे गाडीवर मुगाच्या डाळीचे भजी मिळतात तसेच भजी आपले घरात तयार होत. आपण मुगाच्या डाळीचे भजी करताना त्यामध्ये कोणत्याच दुसऱ्या पिठाचा वापर करणार नाही. सोडा, इनो यापैकी काही वापरणार नाही. दुसऱ्या पिठाचा वापर केला तर मुगाच्या डाळीची भजीची चव जसे बाहेर विकत मिळतात ना तशी लागणार नाही, चवीमध्ये फरक होईल. म्हणून आपण कोणतंच पीठ वापरणार नाही. गाडीवर जसे भजी मिळतात तसे भजी व्हावे यासाठी मी काही टिप्स सांगितले, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ मिक्सरला फिरवली त्यामध्येच मी दोन टेबलस्पून पाणी घालून ते पाणी मी पिठामध्ये घालून मिक्स करून घेतले. पाणी मिक्स करून आपल्याला पाच मिनिटं हे पीठ असंच ठेवायचं आहे. ह्यापेक्षा जास्त पाणी अजिबात आपल्याला पिठामध्ये घालायचं नाही. आपण तोपर्यंत इथे चटणी तयार करूया. त्यासाठी अर्धी वाटी ओलं खोबरं, दोन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणीच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं घातलंय. चटणी चवीला जशी गाडीवर भजीबरोबर चटणी मिळते तशी व्हावी त्यासाठी इथे मी कोथिंबीरच्या काड्या घातल्या. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला रंग छान येतो, चटणी लवकर काळी पडत नाही, चटणीला चव खूप छान येते. थोडीशी कोथिंबीर घातली, चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला पाणी घालून ही चटणी मिक्सरला फिरवायची आहे. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव छान येते. तुम्ही चटणीचा रंग बघू शकता, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्यामुळे छान हिरवागार असा चटणीला रंग आलेला आहे. आता आपल्या भजीच्या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून मिक्स करायचं आहे. इथे मी आता मीठ घालून एक मिनिट पीठ आहे ते चांगलं फेटून घेतलंय. आपण पिठामध्ये सोडा, इनो, तांदळाचं पीठ, रवा काही घालणार नाही, तर आपण फक्त डाळीच्याच पिठाचे भजी करणार आहोत. त्यामुळे हे भजी जसे गाडीवर मिळतात ना मुगाच्या डाळीचे तसेच चवीला अप्रतिम होतील. मी इथे तुम्हाला एक ट्रिक दाखवत आहे, तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये पीठ घातल्यावर पीठ लगेच तळाशी जाऊन बसलं, म्हणजे आपलं हे पीठ अजून भजी करण्यासाठी तयार झालेलं नाही. तर आपल्याला हे पीठ भजीचं दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं आपण भजीचं पीठ चांगलं फेटून घेतलं. आता आपण हे पीठ पुन्हा चेक करूया. पाण्यामध्ये मी थोडंसं पीठ आहे ते घालून बघितलंय. तुम्ही इथे बघू शकता पीठ पाण्यात घातल्यावर ते तळाशी न जाता वरतीच तरंगत आहे, म्हणजे आपलं हे भजी करण्यासाठी पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. असं पीठ असेल तर पिठामध्ये अजिबात सोडा, इनो काही घालायची गरज नाही. पीठ असं छान तयार झालं की भजीसुद्धा छान हलके फुलके कुरकुरीत असे तयार होतात.
इथे आता आपण जे छोटं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. वाटण घालून आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी इतपत हे पीठ सैल ठेवलेलं आहे, त्यामुळे भजी आपल्याला अगदी व्यवस्थित घालता येतील. ह्यापेक्षा जास्त घट्ट व जास्त सैलही आपल्याला पीठ ठेवायचं नाही. मी इथे वाटण घालून मिक्स करून घेतले. तेल गरम करायला ठेवले, ते चेक करूया. पीठ थोडंसं घालून बघितलं तर अगदी पीठ घातल्या घातल्या बुडबुडे यायला लागले, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालंय. आपल्याला भजी घालून घ्यायची आहे. भजी घालताना गॅस लो टू मिडियमच ठेवलेला आहे. भजी आपल्याला लो टू मिडियम गॅस ठेवूनच तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता मी भजी घातल्यावर लगेचच झारा चमचा काही लावला नाही, भजी आपले वरती तरंगायला लागलेले आहे. ह्यावरूनच समजते आपले भजी किती छान हलके फुलके झालेले आहेत. आपल्याला ते वर खाली करून सगळीकडून एका रंगावरती तळून घ्यायचे आहे. असे चमच्याने झाऱ्याने जर भजी वर खाली करून घेतले की सगळीकडून एकसारखा भजीला चांगला रंग येईल. आपले भजी छान सोनेरी रंगावरती एकसारखे सगळे तळून झालेत. आपण ते काढून घेऊया. तुम्ही भजीचा आवाज ऐका, आवाजावरूनच तुम्हाला समजेल आपले भजी किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्ही भजीचा आवाज ऐकलाच असेल, ह्यावरून तुम्हाला समजलं असेल भजी किती छान कुरकुरीत आणि हलके असे झालेले आहेत. जसे गाडीवरती मुगाच्या डाळीचे भजी मिळतात तसेच भजी आपले घरच्या घरी सोडा इनो न वापरता आपण तयार केलेले आहेत. गॅस एकदम कमी ठेवून भजी तळू नका. भजी जर गॅस एकदम कमी ठेवून तळला तर भजी तेलकट होतील. गॅस मध्यम ठेवून जास्त लाल रंगावरती जरी भजी तळला तर भजी कुरकुरीत न होता कडक होतील. म्हणून गॅस लो टू मीडियम ठेवून सोनेरी रंगावरती एकसारखे भजी तळून घ्या. मुगाच्या डाळीचे हलके फुलके कुरकुरीत गाडीवर जसे भजी मिळतात तसेच भजी आपले इथे तयार झाले. प्रकार सहावा. चण्याची डाळ धुवून एक तास भिजत ठेवली होती. एक वाटी डाळ होती, त्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आपल्याला ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ फिरवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. इथे मी एक इंच आल्याचे तुकडे घातले, दोन हिरव्या मिरच्या घातल्यात, छोटा एक चमचा जिरं घालून घेतले. आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे दरदरीत असं, अजिबात पाणी घातलेलं नाही. तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला डाळ डाळ अशी ह्या पिठामध्ये दिसत आहे. मिक्सर चालू बंद करत फिरवलंय, त्यामुळे पिठामध्ये तुम्हाला डाळ बऱ्यापैकी दिसत असेल. चण्याच्या डाळीचे भजी करताना त्यामध्ये डाळ दिसली पाहिजे. तुम्हाला गाडीवर जसे चणा डाळीचे भजी मिळतात तसेच भजी अगदी खायचे असतील तर तुम्ही डाळ सगळी मिक्सरला फिरवू नका. डाळ दोन टेबलस्पून एवढी बाजूला काढा, नंतर ती पिठामध्ये मिक्स करा, म्हणजे छान डाळ डाळ अशी भजीमध्ये दिसेल. दोन चमचे कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
ह्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हळद आणि हिंगसुद्धा आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या ह्या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी फक्त एकच चमचा आपण तांदळाचं पीठ घातलेला आहे. तांदळाचं पीठ आपण बाइंडिंग येण्यासाठी घातलेला आहे, त्यामुळे आपण जे भजी किंवा वडे करू त्याला चांगलं बाइंडिंग येईल. आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. आपलं तेल कडकडीत असं आपण गरम करून घेतले. तेल गरम झालंय का ते चेक केलं. तेल अगदी छान आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला भजी घालून घ्यायचे. भजी तळताना गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवूनच भजी तळायचे आहे. भजी तळताना गॅस आपल्याला कमी ठेवायचा नाही. कमी तेलावरती जर भजी तळले तर भजी आपले तेलकट होतील आणि कडकही होतील. इथे आता भजी घातल्या घातल्या झारा चमचा न लावता एका साईडने भजीचा रंग बदली झाला की आपल्याला दुसऱ्या साईडने भजी तळून घ्यायचे. आपले इथे छान सोनेरी रंगावरती भजी छान असे तळून झालेले, कुरकुरीत असे आपले हे भजी तयार झाले. चण्याचे भजी सुद्धा तळताना जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही. भजी जर डार्क रंगावरती तळले तर भजी कडक होतील. जर तुम्हाला भजी करायचे नसतील, ह्याच पिठापासून तुम्ही वडे करू शकता. भजीला रंग बघा किती छान असा एकसारखा सगळीकडून रंग आलेला आहे. असेच भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ह्याच पिठापासून आता आपण डाळ वडे करणार आहोत. डाळ वडे करण्यासाठी आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून त्याला प्रेस करायचा आहे. इथे आपला तुम्ही बघू शकता त्याच पिठापासून डाळ वडा सुद्धा तयार झालेला आहे. वडे करताना जास्त जाड व जास्त पातळही करू नका, मध्यम असे करून घ्या. तुम्ही बघू शकता आपल्या वड्याला आणि भजीला किती छान असे सोनेरी रंग आलेला आहे. ह्याच रंगावरती आपल्याला तळून घ्यायचं आहे.
आपले हे डाळवडे तयार झाले.
तुम्ही बघितलं असेल आपले डाळवडे सुद्धा किती कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्हाला जर मार्केटसारखेच डाळवडे व भजी हवे असल्यास तुम्ही चण्याची डाळ सगळी मिक्सरला न फिरवता दोन टेबलस्पून डाळ बाजूला काढून ठेवा. नंतर ती पिठामध्ये मिक्स करा, म्हणजे डाळ डाळ अशी वड्यावरती व भजीमध्ये दिसेल. म्हणजे तुमचे मार्केटसारखेच अगदी डाळ वडा व डाळ भजीसुद्धा तयार होतील. रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.